नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. सतत पडणाऱ्या पावसाने कोकणात घेतली थोडी विश्रांती. नद्यांची पातळी झाली काही प्रमाणात कमी, तर काही ठिकाणी अजूनही पुराचं पाणी. रोगराई पसरण्याची भीती, तर पूर भरलेल्या ठिकाणी आरोग्य यंत्रणा गरजेची. जेईई आणि नीट प्रशिक्षण कोर्सेससाठी एक कोटी रुपये दिले जातील, रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांची घोषणा. मंडणगड तालुका संघर्ष समिती आक्रमक, मंडणगड तहसीलदारांना दिले निवेदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गावाकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचं काम निकृष्ट दर्जाचे. आणि पेण भोगावती नदीमध्ये स्पीड बोटची ट्रायल, आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून पेण तालुक्याला तीन स्पीड बोट. पाहूया सविस्तर वृत्त. मागील पंधरा दिवसांपासून सतत पडणाऱ्या मुसळधार पावसानं आज सकाळपासून विश्रांती घेतल्याने विविध नद्यांनी ओलांडलेली धोक्याची पातळी आता काही प्रमाणात कमी झालेली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. परंतु अजूनही शहर आणि ग्रामीण भागात पुराचं पाणी काही प्रमाणात असल्याने चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे. हवामान खात्याने गुरुवारी सायंकाळी उशिरा रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा इशारा दिला होता आणि रेड अलर्टही जारी केला होता. परंतु जेव्हा जेव्हा हवामान खाते असा इशारा देते तेव्हा मात्र पाऊस दुसरीकडे जात असल्याचं दिसून आलंय. हवामान खात्याच्या इशाऱ्यानंतर रत्नागिरी जिल्हा प्रशासनाने शुक्रवारी शाळेला सुट्टी जाहीर केली. त्यामुळे आज धोधो तर अतिधोधो पाऊस पडेल असं वाटत असतानाच आज दिवसभरात पावसानं मात्र काही प्रमाणात का होईना विश्रांती घेतलेली आहे. सततच्या पावसामुळे अनेक ठिकाणी पूर आला होता, परंतु पुराचा धोका कमी झाला असला तरी पुराचं पाणी मात्र अद्यापही शहर आणि ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात असल्याने रोगराई पसरण्याची भीती सध्या व्यक्त करण्यात येते. तरी आरोग्य विभागानं ज्या ज्या ठिकाणी पूर आलेला आहे आणि ज्या ज्या ठिकाणी पुराचं पाणी घुसलेलं आहे त्या ठिकाणी तातडीनं आरोग्य यंत्रणा पाठवावी, जेणेकरून रोगराई पसरण्याचा धोका कमी होईल असं सध्या बोललं जात आहे. गुरुवारी रायगड जिल्ह्यामध्ये हवामान खात्याच्या अंदाजानुसार मुसळधार पावसानं हजेरी लावल्यामुळे नद्या नाले दुथडी भरून वाहत होते. सर्वच नद्यांनी धोक्याची पातळी देखील ओलांडली होती. पोलादपूर येथील सावित्री नदी देखील मोठ्या प्रमाणात वाहत होती. त्यातच पोलादपूर नगरपंचायतीच्या कचरा गाडीवरील चालकाचा हलगर्जीपणा पाहायला मिळाला असून कचरा गाडीसह चालक पुराच्या पाण्याबरोबर वाहत जाताना बालबाल बचावलेला आहे. पोलादपूर शहरामध्ये जमा होणारा कचरा नगरपंचायतीच्या घंटागाडीमार्फत नदीपात्रामध्ये टाकला जातो. गुरुवारी कचरा गाडी कचरा टाकण्यासाठी नदीपात्राजवळ गेली होती. यावेळी मोठ्या प्रमाणात नदीला पूर देखील आला होता. तरी देखील कचरा गाडी चालकाने नदीपात्राच्या जास्त जवळ घेत पाण्याजवळ घेतल्यामुळे गाडी घसरून पाण्यात शिरली. त्यातच नदीला मोठा पूर होता, त्यामुळे गाडीसह चालक वाहून जाण्याची शक्यता निर्माण झाली होती. मात्र प्रसंग सावधान राखत गाडीला दोरीने बांधून चालकाने बाहेर आणल्यामुळे मोठा अपघात टळलाय. मात्र या घटनेमुळे पोलादपूर येथे मोठ्या प्रमाणात नाराजी देखील व्यक्त केली जाते.
धाटाव दशक्रोशीसह रोहा परिसरात दिनांक चोवीस जुलै रोजी दिवसभरासह रात्रभर पाऊस तुफानी बरसत होता. गेल्या तीन दिवसापासून पावसानं धाटाव दशक्रोशीसह संपूर्ण रोहा परिसरात तुफानी बरसात केले आणि मोठा हाहाकार माजवलाय. त्यामुळे या भागातील भात शेतीसह रोहा कोलाड रस्त्यालगत असणारी दुकाने व घरे तसंच धाटाव औद्योगिक परिसरातील काही कारखाने पाण्याखाली गेलेले पाहायला मिळाले. या भागातील संपूर्ण भात शेतीसुद्धा पाण्याखाली गेल्यामुळे शेतकरी वर्गात चिंता व्यक्त करण्यात येते आहे.
मुसळधार पावसामुळे जीवनवाहिनी कुंडलिका नदीला तसेच रोटखुर्दची उपनदी असलेल्या गंगेला पूर आला असून संपूर्ण भाग पाण्याखाली गेलाय. त्यामुळे येथील नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले. धाटाव, किल्ला, वरसे, रोटखुर्द येथील ग्रामस्थांच्या घरात पुराचं पाणी घुसल्यानं मोठं नुकसान झालंय. तसेच वरसे येथील स्मशानभूमी संपूर्ण पाण्याखाली गेली आहे. तर या भागातील सर्वात उंच उडवणे येथील पुलाला लागून पाणी वाहत असल्याने या भागातील ग्रामस्थांमध्ये देखील भीतीचं वातावरण पसरलंय. कुंडलिका नदीने रौद्र रूप धारण केल्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांचा संपर्क तुटलाय. असाच पाऊस अजून बरसत राहिला तर या भागातील अजून काही गावांचा संपर्क तुटण्याची भीती व्यक्त करण्यात येते. धाटाव, विष्णुनगर, किल्ला, वाशी, महादेववाडी, मळखंडवाडी, लांढर, उडदवणे, तळाघर, बोरघर, रोटखुर्द, रोट बुद्रुक, वरसे, निवी या भागातील संपूर्ण खलाटी पाण्याखाली गेलेली दिसून येते. धाटाव दशक्रोशी संपूर्ण रोहा भागात पावसाने हाहाकार माजवल्यामुळे येथे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे येथील सर्व परिसर जलमय झाला असून या परिसरातील भातशेती पुराच्या पाण्याखाली गेल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पाऊस सुरू झाल्यापासून मोठ्या प्रमाणात पाण्याची पातळी वाढली आहे आणि त्यातच रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे सध्या धोक्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. येथील उपनदी गंगा नदी व कुंडलिका नदीने देखील रौद्र रूप धारण करत धोक्याची पातळी ओलांडली आहे. घरे, दुकाने, शाळा, कॉलेज, कारखाने त्याचबरोबर रोहा शहरासह संपूर्ण बाजारपेठ पाण्याखाली गेल्याचं चित्र दिसून येतंय. या ठिकाणी अनेक गावांचा संपर्क तुटला असून गेली दोन दिवस सतत मुसळधार पडत असलेला तुफानी पाऊस, त्यामध्ये डोंगर माथ्यावरून धोधो वाहत नाल्यांमधून येणारे पाणी यामुळे धाटावसह परिसरातील जीवनवाहिनी कुंडलिका नदीच्या पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. तसेच रोटखुर्दची उपनदी गंगेला देखील पूर आलाय. या परिसरातील रोटखुर्द गावातील श्री भवानी मंदिर तसेच गावातील घरे पाण्याखाली गेलेली दिसून येत आहेत. त्याचबरोबर वरसे येथील सदासहयोग कॉलनी, गणेशनगर, सुयोग कॉलनी, आदर्शनगर येथील अनेक ग्रामस्थांच्या घरांमध्ये पाणी गेल्याचं दिसून येतंय. रात्री रेकॉर्ड ब्रेक पाऊस बरसल्याने धाटावसह रोहा शहरात पूर आलाय. त्याचबरोबर रोहा कोलाड रोडवर प्रसिद्ध अशा जे एम राठी स्कूलच्या समोर चिंचेचं मोठं झाड पडल्यामुळे रात्री अकरा वाजता औद्योगिक परिसरातून येणाऱ्या जाणाऱ्या कामगार कर्मचारी तसेच रोहा शहरामध्ये आलेल्या सर्व नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला.
हा रस्ता रात्री काही वेळ बंद होता, परंतु त्वरित रोहा पोलीस यंत्रणांनी याची गंभीर्याने दखल घेत रस्ता मोकळा करून दिला. धाटाव येथील छोटेखानी बाजारपेठेतील दुकाने पूर्ण पाण्याखाली गेली आहेत. खूपच पाण्याची पातळी वाढल्याने येथील व्यापाऱ्यांनी मोठा धसका घेतलाय. असाच पाऊस बरसत राहिला तर मोठ्या प्रमाणात धाटाव दशक्रोशीसह रोहा शहराचं मोठं नुकसान होईल अशी भीती आता नागरिकांकडून व्यक्त केली जाते.
राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी तळा तालुक्यातील अतिवृष्टी व वादळामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करून आढावा घेतलाय. बुधवारी अतिवृष्टी व वादळी वाऱ्यामुळे तळा तालुक्यातील अनेक घरांची छतं उडून नागरिकांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले होते. तसेच वाऱ्याच्या अतिवेगामुळे काही ठिकाणी विजेचे खांब देखील कोसळून पडले होते. या सर्व नुकसानीची मंत्री आदिती तटकरे यांनी पाहणी करून संबंधित तलाठी यांना नुकसान झालेली घरे व गुरांच्या गोठ्यांचे लवकरात लवकर पंचनामा करण्याचे आदेश दिले. तसेच तळा शहरात टाकण्यात येणाऱ्या भूमिगत विद्युत वाहिनी यांसह तळा बसस्थानक, शौचालय, संरक्षक भिंत व समोरील काँक्रिटीकरणाबाबत आढावा घेतलाय. याप्रसंगी तहसीलदार स्वाती पाटील, नगरपंचायत मुख्याधिकारी विराज लबडे, नगराध्यक्षा माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे यांसह सर्वपक्षीय नगरसेवक व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होते. मंडणगड तालुका संघर्ष समितीच्या वतीनं मंडणगड तहसीलदारांना निवेदन देण्यात आलंय. मंडणगड तालुक्यातील आंबडवे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गावाकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचं काम गेली सात वर्ष चालू आहे. तालुक्याला चांगल्या प्रतीचा रस्ता मिळणार म्हणून सर्वसामान्य जनता व शेतकरी वर्ग अतिशय आशेने गेली कित्येक वर्ष कामाकडे पाहत आहे. परंतु रहदारीच्या रस्त्याची नादुरुस्ती नाईलाजास्तव सहन करत आहे. गेली सात वर्ष येथील जनता राष्ट्रीय हायवे अधिकारी व ठेकेदारांना सहकार्य करीत आहे. मात्र याचा विपरीत व जीवघेणा परिणाम असा की मंडणगड येथील तुळशी घाटातील संपूर्ण रस्त्याचं नैसर्गिक परिस्थितीचा अभ्यास न करता चुकीच्या पद्धतीने काम केलेलं आहे. त्यामुळे पावसाच्या सुरुवातीपासूनच नेहमीप्रमाणे दरड कोसळणे, रस्ता खचणे, रस्त्यावरती पाणी वाहणे यासारखे प्रकार वारंवार घडत असून सद्यस्थितीला याचे प्रमाण खूप वाढलेलं आहे. तसेच राष्ट्रीय महामार्गाचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत आहे असं दिसत आहे. गौरी गणपती सणासाठी मुंबई पुणेकडून येणाऱ्या चाकरमान्यांच्या वाहनांची रहदारी चालू होणार आहे. तरी सणासाठी येणाऱ्या चाकरमान्यांच्या वाहनांना अडथळा निर्माण होणार नाही. तसेच वरील घडत असलेल्या परिस्थितीची पाहणी करून संबंधित हायवे अधिकारी व ठेकेदार यांना सूचना देऊन रस्त्यावरती वाहत असलेले पाणी, रस्त्याला पडलेले खड्डे, चिखल तसेच खचत असलेला रस्ता ही कामे दिनांक दहा ऑगस्टच्या आतमध्ये पूर्ण करण्यात यावी व रस्त्याचं पुढील काम लवकरात लवकर सुरू करावे, अन्यथा पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार कार्यालय मंडणगड येथे आमरण उपोषण करू असा इशारा मंडणगड तहसीलदारांना मंडणगड तालुका संघर्ष समितीचे अध्यक्ष अरविंद प्रकाश येवले तसेच सचिव रोशन रामचंद्र राजविलकर यांनी दिलेला आहे.
गेले सात वर्ष राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू आहे आणि या कामामध्ये बराचसा अडथळा निर्माण झालेला आहे. गेले अनेक वर्ष इथला शेतकरी वर्ग, इथले जनता या रस्त्याच्या प्रतीक्षेत आहेत की जेणेकरून या रस्त्याचं काम चांगल्या प्रकारचं होईल आणि आम्हाला चांगल्या प्रकारचा प्रवास करता येईल. परंतु अद्याप इथल्या शेतकरी वर्गाला आणि सामान्य जनतेला या नॅशनल हायवे अधिकारी आणि संबंधित ठेकेदारांनी अंधारात ठेवून या रस्त्याचं काम केलेलं आहे. जो आपण रस्ता पाहत आहात हा रस्ता पूर्णपणे दरडी कोसळलेल्या आहेत, रस्त्याचा रस्ता फाटलेला आहे आणि मोठी मोठी झाडं या रस्त्यावरती प पडतायत आणि हे रस्त्यावरून चोवीस तास पाणी वाहत चाललेलं आहे. निसर्गाचा कोणत्याही प्रकारचा अंदाज न घेता या कॉन्ट्रॅक्टराने आणि संबंधित अधिकाऱ्याने हे जे काम केलेलं आहे हे गलिच्छ दर्जाचं काम आहे आणि ह्याच्यासाठी आम्ही मंडणगड तालुका संघर्ष समितीच्या वतीने येत्या पंधरा ऑगस्टला अमरण उपोषण आम्ही तहसील कार्यालयासमोर करणार आहोत. याचं निवेदन आम्ही मंडणगड तहसील कार्यालय तहसीलदार साहेब यांना दिलेलं आहे. तसंच संबंधित पोलीस निरीक्षक यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे.
सध्या रायगड जिल्ह्याला पावसानं झोडपले असून मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे सर्वच ठिकाणी पाणीच पाणी झालेलं आहे. तर नदी नाले व धरण सध्या ओव्हरफ्लो होऊन वाहत असून जिल्ह्यात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. सध्याची परिस्थिती पाहता व हवामान खात्याचा अंदाज घेत शासन आपली जबाबदारी चोख पार पाडत असून जिल्हाधिकारी किसन जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व यंत्रणा सध्या काम करते. तर पुढील अतिवृष्टीचा धोका पाहता अतिदक्षता म्हणून आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने पेण तालुक्याला तीन स्पीड बोट दिलेले आहेत. शासनाकडून देण्यात आलेल्या स्पीड बोटचं आज भोगावती नदीपात्रात ट्रायल घेण्यात आली. यावेळी मंडल अधिकारी संतोष धुमकनाळे, तलाठी अनिल म्हात्रे, तहसील क्लार्क अभय नेने, विशाल भोईर, पांडुरंग म्हात्रे, ज्ञानेश्वर पाटील, अक्षय माने आदींसह तरणखोप येथील सामाजिक कार्यकर्ते दिनेश पाटील, हनुमान पाटील, बलिराम पाटील, किरण पाटील, रुपेश पाटील तसेच तरणखोप ग्रामस्थ यावेळेला उपस्थित होते.
आपल्या इथे हा भाग जो आहे तो प- म्हणजे पेण तालुका पाण्याखाली जाणारा पे पेण तालुका प्रत्येक वेळी आपत्कालीन इथे घडतो आणि अंतोऱ्यासारखे किंवा सोनकार, उमरोली, कलवा, दादर या भागामध्ये आज खरोखर ज्या गोष्टीची गरज होती, आप- आपण तालुक्याने वैयक्तिक आम्ही मी सुद्धा आणि तालुक्याने सुद्धा प्रत्येक वेळी तालुक्यामध्ये प्रत्येक मिटिंगमध्ये तहसीलदारकडे तहसीलमध्ये आपण प्रत्येक वेळी मिटिंगमध्ये आपण त्यांच्या मागणी केली होती की आपल्याला पेण तालुक्यासाठी स्पीड बोट असाव्यात आणि खरोखरच शासनाचे आभार मानावे लागतील की यावर्षी आपल्याला दोन स्पीड स्पीड बोट मिळाले आहेत आणि त्याचं ट्रायल बेस आत्ता आपण या इथे आपल्या भोगेश्वरी नदीमध्ये घेतलेला आहे. इथलं सुद्धा हे धोक्याची पातळी असणारा विभाग आहे आणि शासनाचे मनोमन आभार मानतो. अशा या- याच्यामध्ये आता आपल्या पेण तालुक्याला आपत्कालीन व्यवस्थेसाठी एक टीम सुद्धा तयार करण्यात येत आहे आणि ती टीम सुद्धा आता तयार झालेली आहे.
शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव यांनी आयोजित केलेल्या गुहागर आणि दापोली या दोन विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या पाचगणी येथील शिबिरामध्ये शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांचा वाढदिवस सर्वांनी मिळून साजरा केलाय. यावेळी रत्नागिरीचे शिवसेना जिल्हाप्रमुख संजयराव कदम आणि सर्व प्रमुख पदाधिकारी यावेळेला उपस्थित होते. दोन हजार चोवीस वर्षात महायुतीतर्फे चिपळूणला मोठी खुशखबर मिळाली. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या ग्रॅव्हिटी पाणी योजनेला प्रशासकीय मान्यता मिळाली. महायुती शासनामुळे शक्य झालं असा दावा भाजपचे कार्यकर्ते करतायत. आज चिपळूणच्या नगरपालिकेच्या आवारात भाजपच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष व्यक्त केला. एकशे पंचावन्न कोटी इतक्या मोठी रकमेची ग्रॅव्हिटी पाणी योजना प्रशासकीय मान्यता मिळाल्याची बातमी काल आमदार शेखर निकम यांच्या समर्थकांनी सोशल मीडियावरती पसरवली. मात्र यामध्ये कुणाचं एकाचं श्रेय नसून महायुती सरकारमध्ये असलेल्या सर्वांचीच मेहनत आहे असा दावा भाजपचे माजी नगरसेवक विजय चितळे यांनी केलेला आहे.
चिपळूण शहर ग्रॅव्हिटी पाणी योजना याची प्रशासकीय मंजुरी आलेली आहे. मध्ये आपण प्रेस घेतली होती या संदर्भात आणि लवकरच याची प्रशासकीय मंजुरी मिळेल असं आपण सांगितलं होतं. त्याप्रमाणे काल प्रशासकीय मंजुरी आलेली आहे. जवळजवळ एकशे पंचावन्न कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाला ही आर्थिक प्रशासकीय मंजुरी आलेली आहे. आणि चिपळूण शहराचं जे एक स्वप्न होतं की वाशिष्ठीचं पाणी फुकट जात असतं, परंतु शहराची ताण काही भागत नाही, तर आता स्वच्छ पाणी पूर्णपणे डायरेक्ट कोळकेवाडीच्या धरणातनं चिपळूण शहराला पुरवठा होईल. जी काही चिपळूण शहरात समस्या होती की विशेषतः गोवळकोट, माप, बाजारपेठ, उत्ताड या भागात फेब्रुवारी नंतर साधारण मचूळ पाणी येणं, खारट पाणी येणं आणि त्याच्यामुळे कावीळ वगैरे आजार पसरणं, या सगळी सगळ्या ज्या समस्या होत्या या येत्या काळात बंद होतील. प्रशासकीय मंजुरी मिळणं हा या योजनेचा सगळ्यात मोठा आत्मा आहे की एकदा प्रशासकीय मंजुरी तुम्हाला मिळाली की एक एखाद्या गोष्टीला लेट होऊ शकतो पण ती बंद पडू शकत नाही, ते स्वप्न पुरं नक्की होतं.
जिल्हा नियोजनमधून लांजा तालुक्यातील चौतीस ग्रामपंचायतींना विकास कामांसाठी साडेतीन कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याची घोषणा पालकमंत्री उदय सामंत यांनी लांजा येथील जनता दरबारात केले. उरलेल्या ग्रामपंचायतींना पुढील टप्प्यात निधी दिला जाईल. तसेच तीन टप्प्यात पंधरा लाखांची कामे मंजूर करण्यात येणार आहेत. तसेच लांजा ग्रामीण रुग्णालय प्रस्तावित इमारतीचं काम एकतीस जुलैच्या पूर्वी तातडीने सुरू करण्याचे आदेश पालकमंत्री उदय सामंत यांनी सार्वजनिक बांधकाम आणि जिल्हा रुग्णालय यंत्रणेला दिलेले आहेत. लांजामध्ये खासगी सोनोग्राफी सेंटरमध्ये शासकीय दरात सोनोग्राफी सुविधा उपलब्ध करण्याची सूचना यावेळेला पालकमंत्री यांनी दिलेली आहे. तसेच आजगे तळवळे दाभोळ मार्ग हा रस्ता करण्यासाठी निधी मिळवून देऊन रस्ता करण्याच्या सूचना सार्वजनिक बांधकाम विभागाला देण्यात आलेल्या आहेत. महामार्गावरील अंजनारी पुलाचं काम देखील लवकर पूर्ण करून वाहतुकीस तो योग्य केला जाईल अशी माहिती देखील यावेळेला पालकमंत्र्यांनी दिली आहे.
या लांजा शहराच्या विकासासाठी जिल्हा नगरोत्थानमधनं पाच कोटी रुपये द्यायचा मी निर्णय घेतलेला आहे. त्याचे प्रस्ताव मी तातडीने आता मागवून घेईन, त्यांना मंजुरी देईन आणि त्याच्यामध्ये जे काही जनता दरबारमधले देखील विषय आलेले आहेत त्यांना देखील मंजुरी होईल. आणि जरी चौतीस ग्रामपंचायतीचे सरपंच इथं असले त्यांना पहिल्या टप्प्यातले दहा लाख म्हणजे जवळजवळ तीन कोटी चाळीस लाख रुपये द्यायचा निर्णय मी घेतलेला आहे. आणि पुढचे जे सरपंच आहेत त्यांनी देखील चिंता करण्याची आवश्यकता नाही. त्यांनी देखील पुढच्या सव्वीस सरपंचांनी बीडीओंची चर्चा करून एक आपण सगळ्या सरपंचांना भेटू आणि त्यांना देखील दहा दहा लाख रुपये देणार आहे. असं ग्रामीण भागासाठी देखील सहा कोटी रुपये द्यायचा निर्णय आज मी बैठकीमध्ये ऑलरेडी घेतलेला आहे. ग्रामीण रुग्णालयाच्या बाबतीमध्ये जो काय सकारात्मक निर्णय घेतला आहे तो आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. आणि लांजातल्या युवकांना देखील रोजगार मिळावा, त्यांनी देखील स्वतःच्या पायावर उभं राहावं म्हणून लांजाच्या एम I D सीचा प्रस्ताव माझ्याकडे आलेला आहे आणि तो प्रस्ताव तिथं जर शेतकऱ्यांची संमती असेल तर लांजा तालुक्यामध्ये देखील एम I D C करण्याचा मी निर्णय घेणार आहे.
शिक्षण विभागानं पुढाकार घेऊन स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राप्रमाणे जेईई आणि नीट प्रवेश परीक्षांकरता प्रशिक्षण कोर्सेस सुरू करावे, त्यासाठी एक कोटी रुपये दिले जातील अशी घोषणा पालकमंत्री उदय सामंत यांनी केली. रत्नागिरी पंचायत समिती, दामले विद्यालय आणि नगर परिषद अंतर्गत सर्व शाळांच्या संयुक्त विद्यमाने स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहात शिक्षण सप्ताह सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, माध्यमिक शिक्षण अधिकारी सुवर्णा सावंत, योजना शिक्षण अधिकारी किरण लोहार, प्राथमिक शिक्षण अधिकारी भिकाजी कासार, गटविकास अधिकारी जे पी जाधव, गटशिक्षण अधिकारी सुनील पाटील, राजन शेठ, बाबा नागवेकर, सुहेल मुकादम यावेळेला आदी उपस्थित होते. महाविकास आघाडी कायम राहणार आहे. युतीमध्ये जे चाललेलं आहे यावरून युती कायम राहील असं वाटत नाही, असं प्रतिपादन शेकापचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांनी पेण येथे केले. भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या पेण येथील नवीन कार्यालयाचं उद्घाटन शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, अतुल म्हात्रे तसेच पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन सुरेश खैरे, शेकापचे पेण तालुका सरचिटणीस महादेव दिवेकर, जयम म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्या सुप्रिया पाटील, पी डी पाटील, महादेव दिवेकर, काशीनाथ पाटील आदींसह शेकापचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळेला उपस्थित होते.
मला वाटतं उमेदवार आम्ही कुठलेही जाहीर केलेले नाही जोपर्यंत महाविकास आघाडी आम्हाला बोलवत नाही. महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष प्रमुख आहेत, त्यांचं वाटप चालू आहे आणि आयत्या वेळेला काय होईल असं मला महाविकास आघाडी कायम राहील पण युती राहील असं मला वाटत नाही. अजितदादा जे स्टेटमेंट देतात आणि त्या पद्धतीचं काय, म्हणून आपण काही करायचं नाही. आपल्याला महाविकास आघाडीच्याच उमेदवाराचा प्रचार करायचा. आपण जे सात आठ जागा लढवणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्यानं राहायचंय. जी ग्रॅज्युएट मुलं आहे, जी इंजिनियर मुलं आहे, जे रिटायर झालेले ग्रॅज्युएट आहे, त्यांना संघटित करून तुम्ही जे मी काय दहा टक्के तुमच्याकडनं ज्ञान घेतलेलं आहे, परंतु हे सगळं केलं पाहिजे आणि आपण खऱ्या अर्थानं होणाऱ्या होणाऱ्या तिसऱ्या मुंबईमध्ये एक वेगळं काम उभं करून दाखवू.
महिलांचं सक्षमीकरण आणि महिलांच्या सर्वांगीण विकासाचा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून शासनाकडून अनेक नाविन्यपूर्ण योजना राबवण्यात येत असून रायगड जिल्ह्यातील महिलांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन उपसभापती विधान परिषद महाराष्ट्र राज्य आमदार डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी आज अलिबाग येथे केलं आहे. अलिबाग येथील होरिझन हॉल येथे आयोजित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सन्मान यात्रा पुष्प दुसरे कार्यक्रम सोहळ्याप्रसंगी त्या बोलत होत्या.
योजना सर्वसामान्य माझ्या भगिनीपर्यंत पोहोचली पाहिजे, याच्यासाठी जिल्हा कार्यालय असेल, बचत गट असेल, विविध संस्था असतील, या खऱ्या अर्थाने नीलमताई खूप कार्यरत आहेत. आता आपण हात संख्या बघितली, पण अजूनही काही आपल्या महिला त्याचा फॉर्म update करायला अजून करायला पाहिजे. माझी विनंती आहे की एकतीस ऑगस्टपर्यंत याची डेडलाईन आहे, त्याच्या अगोदरची ज्या उर्वरित महिला राहिल्या असतील त्यांनी आपापल्या पद्धतीने फॉर्म आपल्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून update करून घ्या, की जेणेकरून याचा खऱ्या अर्थाने लाभ मुख्यमंत्री जसं घोषणा केली की रक्षाबंधनच्या अगोदर की तुमच्या अकाउंटला दोन्ही महिन्याचे तीन हजार रुपये जमा होतील आणि निश्चित जमा होतील. आणि म्हणून ही योजना खऱ्या अर्थाने महिलांना प्रगतीवर नेण्यासाठी निश्चित आहे.
सरकार, विधानसभा, विधान परिषदेबरोबरच त्यांचं प्रशासन असतं, त्या प्रशासनाच्या माध्यमातून चालतं. एखादी मागणी कोणी केली तर ती योग्य आहे की नाही हे तिथल्या स्थानिक जिल्हाधिकारी, त्या डिपार्टमेंटचे लोक तपासून घेतात, त्याच्यानंतर प्रस्ताव दिला जातो आणि प्रस्ताव दिल्यावर त्याला धोरणात्मक मंजुरी मिळत असते. पण एक आहे की कुठलाही प्रस्ताव केला तर तो विरोधी पक्षाच्या लोकांच्यामुळे जरी झाला असेल तरी अंतिमतः त्याची अंमलबजावणी सरकारच करत असतं, कुठलंही सरकार असलं तरी सुद्धा. त्यामुळे माझ्यामुळे झालं वगैरे स्वतः म्हणण्यापेक्षा जनतेने आपल्याला श्रेय द्यावं ही भूमिका जास्त योग्य असते असं मला तर वाटतं.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज ऑनलाईन भरणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका, डाटा एंट्री ऑपरेटर आदी यंत्रणेला प्रत्येकी अर्जामागे पन्नास रुपये असे जिल्ह्याच्या एकूण दोन लाख त्रेचाळीस हजार दोनशे शहाऐंशी पात्र महिला लाभार्थ्यांच्या अर्जांसाठी एक कोटी एकवीस लाख चौसष्ट हजार तीनशे रुपयांचा लाभ मिळणार आहे. पालकमंत्री उदय सामंत यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह विविध योजनांबाबत आढावा घेतला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मंडणगडमध्ये आठ हजार दोनशे सहासष्ट, दापोलीमध्ये अठ्ठावीस हजार दोनशे सत्याहत्तर, खेडमध्ये चोवीस हजार एकशे सेहेचाळीस, चिपळूणमध्ये चौतीस हजार तीनशे तेवीस, गुहागरमध्ये एकवीस हजार नऊशे सत्त्याण्णव, संगमेश्वरमध्ये एकोणतीस हजार नऊशे सदतीस, रत्नागिरीमध्ये पन्नास हजार आठशे पंच्याऐंशी, लांजामध्ये एकोणीस हजार तीनशे पासष्ट, राजापूरमध्ये सव्वीस हजार नव्वद असे एकूण दोन लाख त्रेचाळीस हजार दोनशे शहाऐंशी पात्र महिलांची संख्या आहे. ऑफलाईन प्राप्त झालेल्या अर्जांची संख्या दोन लाख तेवीस हजार नऊशे, त्यापैकी ऑनलाईन केलेल्या अर्जांची संख्या एक लाख बावन्न हजार सातशे ब्याण्णव इतकी आहे. तर एकाहत्तर हजार एकशे आठ ऑनलाईन करावयाचे अर्ज आहेत. उर्वरित पात्र महिलांची संख्या केवळ एकोणीस हजार तीनशे शहाऐंशी इतकी असून सध्या शेकडा प्रमाण ब्याण्णव पॉईंट तीन इतके आहे. येत्या काही दिवसात उर्वरित लाभार्थ्यांचे अर्ज देखील विविध यंत्रणेमार्फत भरून घेऊन शंभर टक्के उद्दिष्ट गाठलं जाईल. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना पंधराशे रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. त्याशिवाय हे अर्ज ऑनलाईन दाखल करून देणाऱ्या यंत्रणेला प्रत्येक अर्जामागे पन्नास रुपये असे एकूण एक कोटी एकवीस लाख चौसष्ट हजार तीनशे रुपयांचा फायदा देखील या योजनेमुळे होणार आहे. Infigo eye care hospital Khed येथे जागतिक युवा कौशल्य दिन साजरा करण्यात आला. तरुण पिढीसाठी भाषण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमात डॉक्टर राकेश शेट्टी, डॉक्टर संजीव धारिया, श्री रोहित भोळे, श्री अरुण लांबे व केंद्रप्रमुख सुशांत पांचाळ उपस्थित होते. डॉक्टर राकेश शेट्टी यांनी सर्व विद्यार्थ्यांना डोळ्यांशी संबंधित समस्या जसे की स्क्विंट, रिफ्रॅक्टिव्ह एरर, आळशी डोळा, पोटोसिस तसेच ॲम्ब्लियोपिसा याविषयी माहिती दिली. या स्पर्धेत चार महाविद्यालयांनी सहभाग घेतला होता. या भाषण स्पर्धेत श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी मिस सिया चेतन शेट्टी हिने प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर श्रीमान चंदूलाल हायस्कूलच्या मिस मानसी नागेश दळवी हिला द्वितीय क्रमांक मिळाला आहे. तसेच एम आय हजवानी आणि एल पी इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी सहभागी झाले होते. इन्फिगो I care हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांनी उत्साहाने सहभाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला आहे.
छोट्याशा वाक्यात सांगेन मी, अपयश एक चुनौती, उसे स्वीकार करो. अपयश एक चुनौती, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई वो सोचो और सुधार करो. संकट का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
तर युवा हा खऱ्या अर्थाने उद्याच्या भविष्याचा भविष्यकर्ता आहे. पण आज जर आपण या स्पर्धेच्या युगात पाहिलं तर अनेक पदव्या मिळूनही आपण बरेचसे युवक हे नोकरी नसल्याने बेकारीचे जीवन जगत आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये नकारात्मकता वाढू लागली आहे.
आता वेळ झाली माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.